नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनेलची संकल्पना MIT शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं क्रमशः कथा-कथन. सुवर्णपिंपळकार श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे अतिशय भक्तिपूर्ण आणि रसाळ शब्दामध्ये या भेटीचं वर्णन आपल्या कथांमधून करतात. सादर आहे कथा 14वी, कृपासिंधू करुणा करू. अवनीवर प्रकाशाची लाट उसळली. पर्णकुटीतल्या देव्हाऱ्यातल्या श्री विठ्ठल रुक्मिणींच्या मूर्ती हसू लागल्या. पूजा उरकल्यावर श्री ज्ञानोबा रायादी सर्व भावंडांच्या मुखावरही हसू दाटू लागलं. अंतरीचा नाद मनाला गुदगुल्या करू लागला. ओठांवर डाळिंब फुटू लागलं. ती चार भावंड पर्णकुटीमध्ये वावरताना एकमेकांकडे पाहत होती आणि हसून पुढे जात होती. तिकडे प्रकृतीचीही तीच अवस्था झाली होती आणि या आनंद लहरी उसळून येण्याचं एकच कारण होतं आणि ते म्हणजे श्रीहरीचं, श्री विठ्ठलाचं दर्शन. स्वतःला आरशात पाहत असताना प्रकृतीला आज बासरी वाजवणाऱ्या भगवान श्रीकृष्णाचं पुन्हा आरशात दर्शन झालं होतं. त्यावेळी भगवंतांच्या बासरीनं प्रकृती पार मोहरून गेली होती. इतक्यात अचानक भगवंतांची प्रतिकृती आरशातून लुप्त झाली. तेव्हा ती म्हणाली, स्वामी कुठे आहात तुम्ही? पायांचा दम निघेना. प्रकृती वेगानं उंबऱ्याजवळ आली आणि थांबली. दूरवर पाहिलं, काहीही दिसेना. म्हणून तिने सहज वर पाहिलं. वर आभाळ भरून आलं होतं. इतक्यात आकाशात प्रचंड वीज कडाडली. आकाश लख्ख प्रकाशानं उजळलं. तसं त्या आवाजानं इकडे ज्ञानोबा रायादी सर्व भावंड वेगानं पर्णकुटीमधून बाहेर आली. ओसरीत उभं राहून आभाळाकडे पाहू लागली. यावेळी आभाळ राखाडी रंगाच्या ढगांशी खेळू लागलं होतं. तेव्हा त्या भरून आलेल्या ढगांकडे पाहत आमचे श्री ज्ञानोबा माऊली म्हणाले, चराचरातून साक्ष तुझी रे, किती दिलासा या मना. दिनमणी आला नाही तर दिवस वाटे सुना. पान न हलते तुझ्या आज्ञेविन रे, सुज्ञ सारे सांगती. तुझा पसारा पाहून देवा कुंठित होते मती. श्री ज्ञानोबा माऊली जवळ उभे राहिलेल्या गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथांना म्हणाले, दादा पहा या आकाशात दाटून आलेल्या काळ्या ढगांकडे. आज अमृताचा पाऊस पुन्हा बरसणार. या आकाशाच्या अंगणात पुन्हा पांडुरंगाची सभा भरणार. श्री ज्ञानोबा माऊली आईसाहेब श्री मुक्ताबाईंकडे वळत म्हणाले, काल आपल्या सगळ्यांना पांडुरंगाचं दर्शन झालं, जीव धन्य झाला. अमृताचं पात्र रात्रभर मनात हेंडकाळत राहिलं. सकाळपासून तर मोगर फुलांची दाटी मनातही मावेना, म्हणूनच मोगऱ्याच्या निसटलेल्या पाकळ्या ओठांवर येऊन दाटल्या.
मुक्ता, त्या वनमाळींच्या भेटीनं खरंच वियोग संपला. श्री विठू माऊलीचं आगमन झाल्यापासून ते जाईपर्यंतचे एक एक शब्द रात्रभर मनामध्ये फेर धरत राहिले, म्हणून रात्रभर झोप ती कसली आलीच नाही. तेव्हा श्री सोपानदेव काका पुढे येत म्हणाले, ज्ञानदादा, आपल्या चौघा भावंडांची सारखीच अवस्था झाली होती, म्हणून रात्रभर कुणीच झोपलं नाही. तेव्हा श्री ज्ञानोबा माऊली आकाशाकडे पाहत पुढे म्हणाले, ज्यांच्यासाठी संपूर्ण आयुष्य आसावलं होतं ते श्री विठ्ठल आपण आपल्या डोळ्यांनी पाहिले. ते श्रीहरी सबाह्य अभ्यंतरी अवघे व्यापक मुरारी म्हणून प्रकट झाले. आमचे विठू माऊली एकटे न येता संतांना आणि देवगणांना सोबत घेऊन पर्णकुटीत आले. आपणा सर्वांना त्यांना मिठीत साठवता आलं, हा केवढा मोठा योग म्हणावा. आपले माऊली खरोखर कृपासिंधू करुणाकर आहेत. ते बाप रखुमादेवीवरू सर्वांवर कृपेचा वर्षाव करतात. त्यामुळेच आमच्या काव्याला, स्फुट रचनेला आणि विरहिणीला बहर येतो. यावेळी आम्हाला अतिशय आनंदानं मन मोकळं करून गावंसं वाटतं. तेव्हा श्री मुक्ताबाई म्हणाल्या, मग गाना दादा, खूप दिवस झाले तुमचं गाणंच ऐकलं नाही. इतक्यात दाराच्या दिशेनं एक मंद सुगंध झुळकला. त्या पाठोपाठ ऐकू आला एक सुंदर स्वर, आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा धनू, आजी सोनियाचा दिनू.
आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.
त्या भावंडांच्या नजरा दाराकडे खेळल्या. इतक्यात एकतारी वाजवत मीरेच्या शुभ्र वेशात प्रकृती अंगणात आली. तिला पाहून सगळ्यांचे चेहरे उजळले. त्यावेळी प्रकृतीनं एकतारी वाजवत उंच आलाप घेतला. तो आलाप खाली येत असतानाच श्री ज्ञानोबा माऊली आनंदानं गात पुढे म्हणाले,
हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू.
वर आभाळात विजा खेळू लागल्या. सृष्टी वाऱ्यासोबत झोके घेऊ लागली. प्रकृती आनंदानं अंगणात नाचत एक तारी वाजवू लागली. तेव्हा श्री ज्ञानोबा माऊली ओसरीच्या पायऱ्या उतरून खाली येत गाऊ लागले. दृढ विटे मनमुळी विराजित वनमाळी, हरी पाहिला रे हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.
दृढविटे मनमुळी विराजित वनमाळी, विराजित वनमाळी, हरी पाहिला रे.
श्री ज्ञानोबा माऊलींनी भरून आलेल्या आभाळाकडे दोन्ही हात उंचावत सुंदर आलाप घेतला आणि पुढे गात म्हटलं, कृपा सिंधू करुणा करू बाप रखुमा देवी वरू, हरी पाहिला रे हरी पाहिला रे, सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला रे. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दनू.
कृपा सिंधू करुणा करू बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे.
आणि त्याच वेळेस कडाडकन विजेसह सहस्त्रधारा खाली धावत आल्या आणि सुरू झाला अमृताचा वर्षाव करणारा पाऊस. रामकृष्ण हरी.